प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 12 फेब्रुवारीच्या भागामध्ये सागर आता इकडे खूप चिडलेला असतो आणि मयुरेशच्या आईला आता चांगलंच सुनावतो आणि म्हणतो, खबरदार, जेव्हा याल तेव्हा मुक्ताला हे असं बोलणं सहन करणार नाही, कारण याच्या आधी ती मुक्ता गोखले होती, पण आता ती मुक्ता कोळी आहे. मुक्ता सागर कोळी माझी बायको आहे ती आणि माझ्या बायकोला जर कुणी काही बोललं ना तर ते मी सहन करणार नाही. लक्षात ठेवा, आत्तापर्यंत दर वेळेला तुम्ही येऊन नेहमी वाईट बोलत आलात, नेहमी प्रत्येक कार्यक्रमामध्ये तमाशा करत आलात. अहो, ज्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे त्यांचा तरी विचार करा. आज त्यांच्या कार्यक्रमामध्ये येऊन तुम्ही पाहुणे म्हणून आलात, पण त्यांना इतका त्रास देताय. दरवेळेला वाईट गेस्ट बनून तुम्ही येता, नेहमी तुम्ही पाहुणे म्हणून येता आणि सगळ्यांना त्रास देता. आज पण तुम्ही वाईटच गेस्ट आहात, पण आत याच्या पुढे जर तुम्ही असं वागलात ना तर मला सुद्धा वाईट होस्ट व्हायला वेळ नाही लागणार, असं म्हणत आता मात्र इकडे चिडलेला सागर खूप काही सुनावतो. तोपर्यंत चिडलेली मयुरेशची आई म्हणते, हे हे ऐकायला आम्हाला इथे बोलवलं का? म्हणजे असा आमचा अपमान करण्यासाठी तुम्ही इथे बोलवलं असाल तर आम्हाला एक क्षण इथे थांबायचं नाहीये, असं म्हणत मयुरेशची आई चिडते. तिला आता माधवी समजवण्याचा प्रयत्न करते, थांबा ऐका तरी. यावरती मयुरेशची आई म्हणते, नाही नाही, हे तुमचा अपमान करण्याची पद्धत ना बरोबर नाही वाटली मला. यावरती आता समजवणारी माधवी तिला समजून सांगत असते, पण चिडलेली मयुरेशची आई तिकडून रागारागात निघून जाते. माधवीला खूप गिल्टी वाटतं, ती तिला थांबवण्याचा प्रयत्न पण करते, पण मयुरेशची आई कुणाचं काही ऐकत नाही. मग आता माधवी सांगते, मयुरेश अरे खरंच मला माफ करा, त्यांना वाईट वाटलं असेल ना? मयुरेश म्हणतो, नाही आई, वाईट वाटायचं असेल तर वाटू दे, पण हे सगळं ना एक मुलगा म्हणून मी तिला आधीच सुनवायला पाहिजे होतं, पण सागररावांनी केलं ते मला पटलेलं आहे. म्हणजे मुक्ताचा अपमान करण्याची आईला काहीही अधिकार नाही आहे, असं म्हणत मयुरेश आता मात्र सागरचीच बाजू घेतो. इथे आता सागरने आपली बाजू घेतल्यामुळे मुक्ताला खूप छान वाटतं. ती सागरकडे पाहत राहते. दोघं एकमेकांकडे नजरानजर करतात. मुक्ताच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. मुक्ता आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता किचनमध्ये येते आणि मम्मी मी काही मदत करू का, मम्मी मी काही मदत करू का असं विचारल्यावर ती इंद्रा म्हणते, कर की, हा घे हे पातेलं घे, याच्यामध्ये चिंबोरे आहेत, त्या चिंबोऱ्यांच्या तंगड्या तोड आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक दळून आण. मुक्ता लगेच घाबरते, ते पातेलं बाजूला ठेवते. इंद्रा म्हणते, का काय झालं? याच्यावरती मुक्ता म्हणते, काय पाय तोडून मिक्सरला दळायचे? यावरती इंद्रा म्हणते, हो, दरवेळेला मी तुला सांगते की इथं काय तुझी लुडबुड नको, तरी मम्मी मदत करू का, मम्मी मदत करू का, जमणार आहे का तुला हे मदत करायला? अगं ती कोमल पण आली होती, मम्मी मला चिंबोऱ्यांचा रस्ता शिकव. अगं पण तिने तयारी दाखवली होती, तुला जमणार आहे का हे सगळं? बापू म्हणतात, इंद्रा अगं काय चाललंय, तिला कसं जमेल, मुक्ता तू जा बरं, तू क्लिनिकला जायला तयार हो, असं म्हणत बापू मुक्ताला तयार व्हायला पाठवतात आणि म्हणतात, इंद्रा अगं काय चाललंय तुझं, ती आपली सून इतकी डॉक्टर तरी पण तुला मदत करायला सारखी विचारते आणि तू काय असं करतेस? इंद्रा म्हणते, हिच्या मदतीची काही गरज आहे का मला, हिला जमणार आहे का आपल्या किचनमध्ये काम करायला, तरी सारखी मदत करू का, मदत करू का असं म्हणत असते. तोपर्यंत इकडे आता माधवीने सगळे कालचे आलेले गिफ्ट काढलेले असतात. कोणाचं काय गिफ्ट आलं लिहून ठेवण्यासाठी मिहिकाला बसवलेलं असतं. सगळे गिफ्ट खोलत खोलत कोणी काय दिलं, मयुरेशने काय दिलं, मयुरेशने दिलेलं गिफ्ट आता खूप छान असतं, शोपीस असतं आणि ते मात्र माधवीला खूप आवडतं. तितक्यात मिहिकाला कोणाचा तरी कॉल येतो. मिहिकाचा कॉल आल्यावरती मिहिका बाहेर जाते. मग पुढचं गिफ्ट एकटीच माधवी खोलते. माधवी गिफ्ट खोलते तर त्याच्यावरती एक कढई सापडते. ही कढई इंदिरा कोळीने दिलेली असते. ती कढई काढल्यावरती आता त्याच्यावरचं नाव मात्र आता माधवी वाचते की श्री व सौ कोळी यांना सप्रेम भेट तांडेलकडून. ती थोडीशी कन्फ्यूज होते, ही कुठची कढई, म्हणजे ही मला गिफ्ट दिले ना कोळींनी, मग हे असं कसं नाव टाकलंय, चुकून असं नाव टाकलंय? नाही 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 नाही, हे नाव चुकून नाही टाकलंय. तांडेल यांनी इंदिरा कोळी यांना ही गिफ्ट दिले आणि त्यांनी ती माझ्याकडे फिरवले. अच्छा, इंदिरा कोळी इतकी लबाडगिरी करशील मला वाटलं नव्हतं, बघ आता हीच कढई तुझ्याकडे कशी फिरवते ते, असं म्हणत माधवीला खूप राग आलेला असतो. इकडे आता सागर ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो. त्याला मिहीरचा कॉल आलेला असतो. दादूस अरे ये लवकर, लग्न झाल्यापासून तू खूप संसारी झालायस बरं का, तुला यायला खूप लेट होतो. सागर म्हणतो थांबा मी तिकडे येतो उरकून आणि मग लग्न झाल्यावरती संसारी कोण झालंय हे पण तुला दाखवतो, असं म्हणत सागर चिडलेला असतो. त्यावरती आता मात्र मुक्ता येते. सागर फोनवरती बोलत असतो आणि म्हणतो माझ्याच घरात मी शेअर बेसिसवरती राहतोय, म्हणजे वॉशरूम शेअर करायला लागतंय, ड्रेसिंग टेबल शेअर करायला लागतंय, मला तर काही कळतच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते कधी काही कळलंय, मला पण लवकर जायचंय. झालं, दोघांची इथूनच आर्ग्युमेंट सुरू होते, दोघांची भांडणं सुरू होतात, एकमेकांना टोमणे मारू सुरू होतात, मला लवकर जायचंय की तुला लवकर, एकमेकांना ढकलाढकली सुरू होते. त्याचमध्ये आता मात्र मुक्ता आणि सागर एकमेकांच्या एकदम जवळ येतात आणि मग मुक्ता थोडीशी ऑकवर्ड होते आणि बाजूला सरकते. सागर म्हणतो चला मला जायचं आहे बरं, असं म्हणत तो आता तिकडून निघतो. तोपर्यंत इकडे आता सावनी चिडलेली असते. तिला राग येत असतो. हर्षवर्धनने तिला डिवचलेलं असतं की आता काही सागरचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, मग आता आपलं प्रेम आजमावण्यासाठी आपल्या एका कॉलवरती सागर येतोय का हे पाहण्यासाठी सावनी आता सागरला कॉल लावते खरी, पण तो कॉल चुकून लागलाय अशी ॲक्टिंग करायला लागते. सागर विचार करतो सावनीचा कॉल कुणाचा असेल बरं, असं म्हणत तो कॉल उचलतो आणि कानाला लावतो. तर इकडे सावनी नाटक करायला लागते. हा आदित्य, तुला चिंबोरीचं कालवण खायचं आहे का? अरे पण ते सगळं मला काही येत नाही हा चिंबोरीचं कालवण वगैरे. म्हणजे कसं आहे ना, तुझी इंदिरा आजी आहे ना, ती मस्त कालवण बनवते. तिला मी म्हणायचे अहो माझ्यासाठी चिंबोरीचं कालवण बनवा कालवण बनवा, तर ती किती ओरडायची, त्याचे खूप झंझट असतात, त्याला काय काय करायला लागतं. मला नाही रे येत, तुला खायचं आहे ना कालवण, बघू आपण काहीतरी. आता हा कॉल आल्यावरती सागर हे ऐकतो, त्याला वाटतं सावनीने मुद्दाम नाही चुकून कॉल केलेला आहे. मग काय तो खाली किचनमध्ये येतो आणि आई मम्मी आज तू काय बनवतेस, तू एक काम कर ना, कोणाला तरी मार्केटमध्ये पाठव, चिंबोरी आणायला सांग आणि चिंबोरीचं कालवण बनव, मला चिंबोरी खायची आहे. यावरती इंदिरा म्हणते काय चिंबोरीचं कालवण, मग मार्केटमध्ये कशाला, अरे हे बघ मीच चिंबोरीचं कालवण घरीच बनवलंय.
आई एकविरेचीच कृपा आहे ही. म्हणजे आज माझ्या सागऱ्याला चिंबोरीचं कालवण खायची इच्छा झाली आणि मी चिंबोरीचंच कालवण बनवलंय. आपल्या आदित्यला पण किती आवडायची ना चिंबोरी, असं म्हणत इंद्राला आदित्यची आठवण येते. मग पटापट सागर डब्यामध्ये चिंबोरीचा रस्सा घेतो आणि तो आता ते घेऊन सावनीकडे निघतो. सागरची ही धावपळ आता मुक्ताला कळतच नसते. मुक्ताला बापू म्हणतात, काय ग मुक्ता, तुझी कार दुरुस्त झाली का? मुक्ता म्हणते, नाही अजून, मी कॅब घेऊन जाईन. सागर म्हणतो, काय गरज नाहीये. यावरती बापू म्हणतात, हो खरंच गरज नाहीये, तू सागर सोबत जा. सागर म्हणतो, नाही नाही, मला उशीर होणार आहे. यावरती बापू म्हणतात, अरे तुझ्या ऑफिसच्या ऑन the way आहे ना तिचं क्लिनिक, तिला सोड आणि मग पुढे जा की. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे चला. इंद्रा म्हणते, निघ, माझ्या पोराला लेट होईल. मग आता धावत पळत मुक्ता सुद्धा कारमध्ये जाऊन बसते. इकडे सावनी विचार करत असते, माझ्या एका फोनवरती कसा सागर धावत पळत इकडे येतोय तेच बघते मी. अजूनही माझ्यामधला चाम काही कमी झालेला नाहीये. मग आता सागर आणि मुक्ता सावनीच्या रूमच्या बाहेर येऊन थांबतात. त्यावरती मुक्ता म्हणते, सावनीच्या इकडे आत्ता का? मग आधी मला ड्रॉप करायचं ना. सागर म्हणतो, 2 मिनिट थांबा, मी असा गेलो आणि असा आलो, मग तुम्हाला सोडतोच की. असं म्हणत सागर धावत पळत आत येतो. सागरला पाहून ॲक्टिंग करत इकडे आता सावनी म्हणते, सागर तू इकडे? अरे काय केलं आता मी? तू आता पिऊन वगैरे तर नाही ना आलेला आहेस? बोल काय झालंय? सागर म्हणतो, नाही तसं काही नाहीये, तुझा फोन आला होता. यावरती सावनी म्हणते, माझा फोन? सागर म्हणतो, बहुतेक चुकून लागला होता, त्या फोनवरचं बोलणं मी ऐकलेलं आहे. म्हणजे आदित्यला चिंबोरी खायची होती ना, म्हणून मी ही चिंबोरी घेऊन आलोय. यावरती सावनी म्हणते, अच्छा अच्छा, तू चिंबोरी आणलीस का? हा, आदित्यला खायची होती, चुकून माझा कॉल लागला का? यावरती सागर म्हणतो, हो, आईने बनवलेली चिंबोरी आहे, ही त्याला द्यायची होती. सावनी म्हणते, ठीक आहे दे. तर मग सागर म्हणतो, मी स्वतःहून भेटून त्याला देऊ का? म्हणजे त्याला भेटेन, बरेच दिवस भेटलो नाही आणि आईच्या हातची चिंबोरी पण देईन. यावरती सावनी म्हणते, ठीक आहे, म्हणजे तू आत्ता दारू न पिता आलायस, माझ्याशी एवढं नीट बोलतोयस, मला सॉरी म्हणतोयस आणि आदित्यसाठी चिंबोरी आणलेस, तर मी तुला भेटून देईन. मी तुझ्यासारखी किंवा तुझ्या आईसारखी रूढ नाही आहे. मी जेव्हा सईला भेटायला आले तेव्हा त्या रूडली बोलल्या, पण तू मला एक वचन दे की जेव्हा मी सईला भेटायला येईल तेव्हा मला तू सईला भेटू देशील. सागर म्हणतो, हो, मी तुला सईला भेटू देईन. मग सागर आदित्यला चिंबोरीचा रस्सा द्यायला जातो. तोपर्यंत मुक्ता फोनवरती क्लिनिकच्या माणसासोबत बोलत असते की थोडासा लेट होतोय, मी ट्रॅफिकमध्ये अडकले, मी येते हं. हे सगळं आता इकडे सावनी पाहते आणि विचार करते, अच्छा म्हणजे एकावर एक फ्री आले तर. मग मुक्ताला चिडवण्यासाठी सावनी खाली येते आणि पिपीप असा गाडीचा आवाज करते आणि म्हणते, तू सांगत होतीस ना की मी ट्रॅफिकमध्ये अडकले, मी तुला हेल्प केली, बस इतकंच. बघितलंस ना सागरचं किती अजूनही प्रेम आहे ते. अगं मला चिंबोरी आवडते म्हटल्यावर ती माझ्यासाठी धावत पळत चिंबोरीचा रस्ता घेऊन आलेला आहे तो, असं म्हणत ती आता उलट मुक्ताला सांगायला लागते. आदित्यसाठी आलाय असं नाही सांगत. आणि त्यानंतर ती सांगते, हे बघ, तू कितीही काही केलंस ना तरी जी गोष्ट ज्याची आहे त्यालाच मिळणार. म्हणजे तू सईसाठी सागरसोबत लग्न केलंस, कदाचित सई तुला आई म्हणेलही, पण सागर सागर मात्र तुझ्यावरती कधीच प्रेम करू शकणार नाही. सागरचं माझ्यावरती प्रेम आहे आणि तो फक्त आणि फक्त माझ्यावरतीच प्रेम करतो. यावरती मुक्ता म्हणते, जे ज्याचं असतं ना ते त्याला मिळतं. मी तर सईची आई झालेलीच आहे आणि त्या उपरसुद्धा जे माझं असेल ते माझ्याकडे परत येणारच, असं म्हणत ती सागरकडे पाहते. आता सावनी पण सागरकडे वळून पाहते. सावनीचा आता चांगलाच अपमान झालेला असतो.